नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे दिवाळी, आज लक्ष्मीपूजनाचा दिवस. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना, माझ्या रसिक प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखसमृद्धीची, भरभराटीची आणि आनंदाची जावो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. आणि आज दिवाळी मी कशा प्रकारे साजरी करणार आहोत, कशा पद्धतीने आम्ही साजरी करणार आहोत हे थोडक्यात आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर कुठेही जाऊ नका, पाहत राहा दिवाळीचा दिवस. दिवाळी म्हणजे जगाला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा हा सण. अगदी गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत जो तो आपापल्या प्र परीने दिवाळी साजरी करत असतो. हा नेहमीचाच रस्ता या दिवाळीत काही आनंदाने न्हावून गेलेला असतो. जो तो आपल्या वाटेने चालत असतो, पण जाणारी वाट ही आनंदाने असते, आनंदाची असते. मित्रांनो, सर्वप्रथम लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम आमच्या ऑफिसमध्ये होता. त्या ऑफिसमध्ये कार्यक्रमासाठी आम्ही हजर झालो होतो. ऑफिसमधला हा लक्ष्मीपूजनाच्या कार्यक्रमासाठी अशा तऱ्हेने ऑफिस सजलेलं होतं, सजवलेलं होतं. त्याचा काहीसा नजारा आपण पाहू शकता. सर्व तयारी झाली होती. त्यानंतर घरी लक्ष्मीपूजनासाठी जाणार होतो. अशा प्रकारे ऑफिसमध्ये ही तयारी चाललेली होती. हा हा म्हणता घरी पोचलो. पावसामुळे थोडे हाल झाले होते, पण या दिवाळीच्या आनंदात सारं काही फिकं असतं. किती संकटं येवोत, आपण दिवाळी ही आनंदाने साजरी साजरी करत असतो. आमच्या सौभाग्यवतीने काढलेली ही रांगोळी, सुंदर अशी रांगोळी आपण पाहू शकता. त्यानंतर आमच्या चिरंजीवाने नवीन जमान्याची रांगोळी म्हणावी लागेल, कशा प्रकारे काढली त्याची एक झलक. आणि आमची ही कन्या अतिशय नटून थटून दीपावलीचे स्वागत करण्यासाठी, दीपावली आनंदाने साजरी करण्यासाठी सज्ज झालेले आहे. घरी सज्ज झाले आहे, आम्ही सगळेजण सज्ज झालो आहोत. आमच्या सौभाग्यवती पूजेची तयारी करताना मला ऑफिसमध्ये जायला लागलं होतं पूजेसाठी, त्यामुळे पूजेची तयारी आमचे चिरंजीव आणि सौभाग्यवती यांनीच केलेली होती. आपण पाहू शकता अतिशय उत्तमरित्या मांडलेली ही पूजा.
लक्ष्मी पूजनानिमित्त घरी सादर केलेली ही पूजा. घेऊनी दिव्यांचा प्रकाश सोनेरी, माळुनी गंध मधुर घट उटणांचा, करा संकल्प सुंदर जगण्याचा, गाठीन गाठुनी मुहूर्त दिवाळी सणाचा. लक्ष लक्ष दिव्याने उजळू दे आकाश, होऊ दे दुष्ट शक्तींचा विनाश, मिळो सर्वांना प्रगतीच्या पाऊल वाटेचा प्रकाश, आज हो आपला दिवाळी सण आज. अशा प्रकारे विविध कविता सादर केल्या जातात. आपण पाहू शकता घरी लक्ष्मीपूजनासाठी केलेली तयारी, लक्ष्मीपूजन कशा प्रकारे सादर केले होतं, कशा प्रकारे पूज तयारी केली होती याचा एक काहीशी झलक आपण पाहू शकता. फुलांची रस, चंदनाचा सुवास, दिवाळी कपडे, दिवांच्या रांगा, अंगानी रांगोळीचे सडे, नवे पर्व विचार नवे, पसरण्या नव आकांक्षांचे धडे, स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा क्षण आला, सौख्य समृद्धी लाभो आपणास, हीच ईश्वराचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. या मुलांच्या निखळ आनंदाप्रमाणे सादर करत असलेल्या निखळ आनंदाप्रमाणे सर्वांना दीपावली साजरी करता येवो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. हा दीपावलीचा सण साऱ्या जगात साजरा केला जातो आणि लहान थोर सगळे या दीपावलीच्या सणात अगदी दंग होऊन गेलेले असतात. त्याची काहीशी झलक आपण पाहू शकता. दीप जो तो दीपावली सण आपापल्या परीने साजरा करत असतो. फटाके फोडावे की नाही, फराळ करावा का नाही, फराळ घरी करावा की विकत आणायचा, असे अनेक प्रश्न पडतात. पण जो तो आपापल्या परीने त्याला सामोरे जात असतो, जो तो आपापल्या परीने हे सारे प्रश्न सोडवत असतो आणि साजरी केली जाते ती फक्त दिवाळी. तुम्हालाही कुटुंबाच्या, तुमच्या कुटुंबांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर कन्यापूजनाचे काही सेशन, आमच्या कन्याचं पूजन. कन्या ही लक्ष्मीचं रूप असतं आणि तिचं पूजन करणं ही आपल्याला भाग्याची गोष्ट आहे. आपल्याला कन्यारत्न होणे, आपल्याला मुलगी होणे हे एक भाग्याचे विषय असतो, भाग्याची गोष्ट असते. आणि या कन कन्येचं पूजन आपण पाहू शकता. कन्या ही देवाची देण आहे आणि ही देवाची देण आपण तिला जपलं पाहिजे. अशा प्रकारे हे हा कन्यापूजनाचा कार्यक्रम. कोट्यावधी दिव्याने उजळून आसमंत, अंधार भेदणारी आली पहा दिवाळी. दृष्टी सुखवणाऱ्या रंगात रंगलेली रंगवली पहाया आली पहा दिवाळी. दिवाळी कशी साजरी केली जाते या मुलांचा आनंद आपण पाहू शकता. अगदी निरागस चेहरे आपल्या परीने दिवाळी साजरी करत असतात, आपण पाहू शकता. कंदील टांगलेली रंगीत रोषणाई, चाखायला मिठाई आली पहा दिवाळी. आता प्रदूषणाचे उडवू नका फटा फटाके, अति शुद्ध श्वास घ्या आली पहा दिवाळी. कुठे दिव्यांचा मळा तर कुठे फक्त एक ज्योती, कुठे फटक्यांचा कल्ला फटाक्यांचा कल्ला तर कुठे गरिबांच्या आशा, कुठे चमचमीत गोडधोड तर कुठे तुकड्यांची अपेक्षा. नको लक्ष्मी माता सोनं नाणं, फक्त गरिबास एक वेळचे खाणं भरं. नको राहायला आज कुणी उपाशी, प्रकाश कर प्रत्येकाच्या दाराशी. अशी आहे ही दिव्यांची दीपावली. लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे आकाश, होऊ दे दृश्य शक्तींचा नाश. मिळो सर्वांना प्रगतीच्या पाऊलवाटेचा प्रकाश, आज साजरा होवो आपला दिवाळी सण आज. अशा प्रकारे जो तो आपल्या परीने दिवाळी साजरी करत असतो आणि त्याचे काही शिक्षण आपण पाहू शकता. ऊन सावल्या येतील जातील, कोंब जपावे आतील हिरवे. चला दिवाळी आहे दिवाळी कपडे, उजळीत घ्या चार दिवे. पहिला लावा थेट मनातच, तरीत तरीच राहील दुसरा तेवत. घरात आणि प्रियजनांच्या आयुष्यावर प्रकाश बरसत. तिसरा असू दे इथे अंगणी, उजेड आल्या गेल्यानीही. चौथा दिवा अशा ठिकाणी जिथे दिवाळी माहीत नाही. मित्रांनो, आपण दिवाळी साजरी करताना समाजातील जे उपेक्षित घटक आहे त्यांनाही सामावून घेतलं पाहिजे. कष्ट करणारे, काबाड कष्ट करणारे जे लोक आहेत त्यांनाही या दीपावली सामील सामील करून घेतलं पाहिजे. अशा प्रकारे या दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.